शिरूरमधून एक सकारात्मक आणि प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. मराठी अभ्यास केंद्र, कृषी लोक विकास संशोधन संस्था आणि शिरूर नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शिरूर इथं 10 आणि 11 जानेवारी रोजी सजग आणि सुजाण पालकत्वासाठी मराठी प्रेमी पालक महासंमेलनाचं आयोजन करण्यात आले होते. या महासंमेलनात शिरूर शहरातील अनेक स्थानिक शाळांनी सहभाग घेतला होता. यामध्ये शिरूर नगर परिषद शाळा क्रमांक 1च्या शिक्षकांनी राबवलेली एक नाविन्यपूर्ण संकल्पना सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या आवाजात गोष्टी आणि अभ्यासक्रमांशी संबंधित साहित्य तयार केले असून ते QR कोडद्वारे ऐकता येते. या उपक्रमाचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी स्वतः करून दाखवले. डिजिटल युगात मोबाईलकडे मुलांचा वाढता ओढ लक्षात घेऊन त्याच माध्यमातून अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा उद्देश आहे. अभिनेत्री चिन्मयी सुमित, अभिनेत्री प्राजक्ता हनमघर आणि उपस्थित मान्यवरांनी या अभिनव उपक्रमाचं मनापासून कौतुक केले. शिरूरमधील हा उपक्रम शिक्षणाला नवी दिशा देणारा ठरत आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
हुशार आहेत, मग मुलांवर लक्ष देणारे आहेत, मुलांवर प्रेम करणारे आहेत, त्यांच्यातले कलागुण जाणून घेणारे आहेत, सर्वसमावेशक आहेत आणि नक्की ही आनंददायी शाळा असणार तरच हे इतके छान उपक्रम केले जाऊ शकतात.
याच्यामधले नाविन्य काय वाटलं तुम्हाला आज पाहताना?
ही जी काय म्हणालात तुम्ही, ह्याला नाव काय दिलं? कसली परसबाग? नाही नाही, कसली परसबाग? बोलकी परसबाग. त्यांनी ही छान फुलं तयार केलेली आहेत आणि इथे स्कॅनर्स आहेत आणि आता हे कष्टाचे फळ, हे स्कॅन केलं की ह्याची माहिती मिळणार आहे. तर हे मग ह्यांनी नाविन्य आणि आधीच्या गोष्टी यांचा छान संगम साधला आहे इथे. आणि हे सगळं मुलींनी रेकॉर्ड केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या आवाजात. तर हे विशेष वाटतंय मला, म्हणजे सगळंच विशेष वाटतंय. त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत, स्वरचित कविता फारच गोड लिहिलेल्या आहेत, हे सगळंच केलेलं आहे त्यांच्या वयाच्या मानाने फारच सगळं छान केलेलं आहे.
हे कसे बनवले?
हे QR code आपल्या गुगल याच्यावर क्रोमवर जाऊन त्याच्यात QR code generator म्हणून एक सॉफ्टवेअर आहे. त्या सॉफ्टवेअरमध्ये QR code जनरेटरचं सॉफ्टवेअर डाउनलोड केलं. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या गोष्टी रेकॉर्ड केल्या, काइन मास्टरवर चित्रांसहित त्याचा व्हिडिओ बनवला आणि मग त्याची लिंक गुगल ड्राईव्हला अपलोड केली आणि मग ती लिंक QR कोडला पेस्ट केली.
हे विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल तुम्ही दाखवलंय सगळं करून?
विद्यार्थ्यांसमोरच बनवले.
भविष्यात हे करू शकतात?
करू शकतात. विद्यार्थ्यांना ना वाचनाचा थोडा कंटाळा येतो आजकाल आणि मुलांना मोबाईलचं आकर्षण जास्त आहे. मग मुलांना काय एक स्कॅन करा आणि गोष्ट ऐका. मग आम्ही हा नवीन उपक्रम एक असं मला सुचला की आपण मुलांनी घरी गेल्यावर मुलांना सांगितलं तुम्ही गोष्टी वाचा तर मुलं वाचत नाही. मग मुलं मोबाईल घेऊन बसतात. मग त्यांना सांगितलं तुम्ही हा कोड स्कॅन करायचा आणि मग तुमच्याच आवाजातली गोष्ट तुम्ही ऐकायची. मग स्वतः केलेलं ऐकायला त्यांना अजून छान वाटतं आणि त्याच्यातून आम्हाला ही कल्पना सुचली.
मॅडम, ही अशी संकल्पना काय याच्या अगोदर कधी कुठं पाहण्यात आलती, ऐकण्यात आलती, कुठं काय नाही, पण हे तुमचं स्वतःचं स्किल डेव्हलप केलंय तुम्ही विद्यार्थ्यांसाठी असं म्हणायला अडचण नाही. ओके, याच्यामधून
स्कॅनर बघतो, पेमेंट करण्यासाठी याच्यासाठी स्कॅनर वापरतात, तर मग त्याच्यातूनच एक आयडिया घेऊन मग हा डिजिटल नवीन करावं म्हणून सुचलं.
अच्छा, डिजिटल युगामध्ये काहीतरी नवीन विद्यार्थ्यांना द्यावं अशी संकल्पना डोक्यात आली आणि ती सक्सेस होती आज.
सक्सेस होती.
आज याच्यावर अभिप्राय आला का कोणा व्यक्तीने पाहून गेल्यानंतर काय कौतुक केले?
हो, सगळ्यांनी म्हणजे खूप कौतुक केलंय आतापर्यंत, ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांनी खूप कौतुक केलंय.
पण ही जी संकल्पना आहे आपण मराठी शाळेमध्ये, ती नगर परिषदेच्या शाळेमध्ये संकल्पना, अशी का आणखीन शाळांमध्ये असं तुम्ही काही नवीन संकल्पना देणार का या शाळेच्या माध्यमातून?
हो, देणार ना, नक्कीच. आणि मराठी शाळा आपल्या टिकवण्यासाठीच आम्ही हा प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त पालकांना मराठी शाळांकडे आकर्षित करण्यासाठी त्यांनाही नाविन्य काहीतरी दिसलं पाहिजे की फक्त मराठी शाळेत येतात आणि मुलं शिकतात, ते त्यांना असं नको वाटायला की खाजगी शाळांमध्ये TV आहेत, हे मोठे ई लर्निंग आहेत किंवा इंग्रजी माध्यम आहे तर त्याच्यातच खूप शिक्षण मिळतंय.
काय
तर आपल्या शाळांमध्ये सुद्धा मुलांना तंत्रज्ञानाचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्ही हा उपक्रम केला.
महाराष्ट्रातील आणखीन मराठी शाळांनी बी याचं अनुकरण करावं असं काय इच्छा आहे का तुमची?
मराठी शाळा करायला हो, नक्कीच करायला पाहिजे. मराठी शाळा टिकवायच्या आहेत आपल्याला.
उपक्रम आहे नेमका आज आणि कोणत्या शाळेचा आहे हा उपक्रम?
आमच्या शिरूर नगरपालिका शाळा क्रमांक 1 चा उपक्रम आहे हा. हा नाविन्य उपक्रम आहे. हे हे जे दिसतंय तुम्हाला, हे जर स्कॅन केलं ना तर ह्यात आम्ही स्वतः बोललेल्या गोष्टी रेकॉर्ड होतात, ते तुम्ही पाहू शकता. आणि हे आकर्षक दिसण्यासाठी आम्ही हा आकार दिलेला आहे.
अच्छा, अशा डिझाईनमध्ये का बनवलं, काय कारण त्याचं
ते खूप आकर्षक दिसतं, आकर्षक.
म्हणून?
हा.
आता याच्यामध्ये काय काय स्कॅन केल्यानंतर ऐकायला मिळेल, पाहायला का फक्त ऐकायला मिळतंय?
ऐकायला, चित्र पाहिला.
आता ही याच्या अगोदर याची संकल्पना दिली कोणा तुम्हाला? कोणी शिकवलं, कोणी माहिती दिली?
आमच्या मॅडमनी, सर्व मॅडम.
मॅडमनी, सर्व मॅडमनी. कोणत्या शाळेत शिकता तुम्ही?
शिरूर नगरपालिका शाळा.
नगरपालिकेच्या शाळेमध्ये हे शिकवलं जातंय?
हा.
मराठी शाळा आहे?
हो.
अच्छा, ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.